शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. काल मी व्हिडिओ टाकला होता का आपले शेंडे पिवळे होऊ राहिले, त्याच्यावर म्हणजे मायक्रोन्यूट्रनची कमतरता असल्या कारणाने किंवा आता वय झालं झाडायचं, त्याच्यामुळं टमाट्याचे शेंडे पिवळे होऊ राहिले आणि त्याच्यावर बादड बुदड आलं <clears throat> का शेंड्याचा कार्यक्रम वाजला म्हणजे टमाटे आपली परतीच्या प्रवासाला. पण शेतकरी मित्रांनो, आता आपल्याकडे सिलिकॉन हे काल भिजत घातलं होतं. भिजत घातलं म्हणजे कसं का त्याला अर्धा एक तास भिजत घालावं लागत, पण हे कालचं पडेल का पडेल <clears throat> का आपल्याला पावडर मारायची होती, नेमकं वरून लगेच दाना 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 रोटेशन आलं. पाऊस आल्यामुळे हे सगळं मग आम्ही इडं असंच पडलं. आता जसा तो कोडाचा चिक राहतो ना तसं फोडायचं काम चालू आहे. या बाई घट खाली तळाला जाऊन बसत, कारण की या लई टाईट जावं राहिलं खाली. तर आपल्याला या बाई सिलिकॉन मारायचंय. हे सिलिकॉन घ्यायले आपण 200ला 500 आणि हे घरात पडेल होतं सिनेमॅक्स नावानं कीटकनाशक, तर मग हे कीटकनाशक मारायचंय. आणि आपल्याकडे एक भारीतलं एक औषध आहे अजून एक कर्जट, या बाई एवढं लपून ठेवलं होतं आम्ही, पाऊस आला होता त्याच्यामुळं. तर मग आता हे 200ला 600, तर त्याच्यामुळं आता हे आम्ही हे 1200 आणलेली आणि हे 600 असं आपण 1800 हे कर्जट मारणार आहे बरं का. हे कर्जट SRP नावानं सिलिकॉन भेटलं आणि हे चॅटीमॅटी कीटकनाशक आहे, ते पडून राहायचं तर देऊ आदळून. आणि आता हे दिसतं ना तुम्हाला इकडं, हे बघ, हे 600 लिटरचं ब्लोर आहे, याच्यात आपण त्याच्यातली एक पुडी आता टाकून दिली याची सिलिकॉनची. तर आता हे फोडून आपण त्याच्यात टाकणार आहे. आता तुम्हाला दाखवतो मी किती गट राहत. पण शेतकरी राजानो, तांबट्याचे रेट पडले म्हणून आपल्याला तांबाट्या सोडून देता येणार नाही, कारण की सरकार इतकं खोडीचं आहे, तिकडं बॉर्डर बंद करून ठेवीत आणि इकडं सांगत माल जास्त झाला. अरे बॉर्डर चालू करा ना, खाऊ द्या ना शेतकऱ्याला दोन पैसे याऊ द्या ना त्यांच्या घरात, त्यांच्या घरात लेकी बाळी आहे, ते नाही काही स्वप्न पाहायला राहत्या का तुमचंच आयुष्यभर तुमचे झेंडे घेऊन फिरायचं आम्ही. तर या बाई आता मी ना वतीतो तुम्हाला दाखवतो काय होतं, मा गाडी जाती रेसून बोलता बोलता. बरं तुम्ही म्हणत्या पाणी थोडं जास्त झालं, चिखलाच आहे.
थोडं खाली होती तो त्यामुळे. 1-2 लिटर कमी करायला लागल. आता हे डायरेक्ट तळाला जाऊन बसत, पण आपल्या या ब्लोअर मध्ये ना आपण खाली मिक्सर कॉक बसवली, त्याच्यामुळं हलवायला आहे ना काठीचं काही काम पडत नाही. आम्ही दोघे तिकडं पावडर मारतो, हे आपलं ठॉक ठॉक आहे ना, हे बरोबर हलवून देतं खास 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 खास. तळामध्ये मिक्सर कॉक आहे. हे औषध संपलं का ते पण तुम्हाला मी दाखवेल. आलं का लक्षात? आता हे डायरेक्ट तळाला गेल्यामुळं 1-2 लिटर कमी करतो, 1 लिटर फक्त, जास्त नाही. औषध आहे ती. या बाई असं वाटायचं, पण या बाई चिकपा कोरडायचा कसा खाली तळात जाऊन बसवतो. हा चिक आहे ना, हा चिक आपल्याला फोडायचा राहतो. तर शेतकरी मित्रांनो, तांबाट्याचे रेट जरी 250, 300, 350, 350 कमी जाते, कारण की बांगलाच्या गाड्या जाऊ नाही राहिल्या, बॉर्डरला जाचं काठी ठेवली लावून. आणि आपल्याला आणि मीडियावाले तर ते दाखवणार नाही, मीडियावाल्याला इकडंच पडत, आमका इकडं फुटला आणि तमका तिकडं संडासमध्ये लपून बसला, तो बाहेर आहे ना म्हणून त्याच्या विडी लावली. हे नाटकं त्यांचे चालू राहते. आणि फक्त येळाला केळं उपासाला सीताफळ आहे. म्हणजे का बरं मी म्हटलो, ज्या टायमाला इलेक्शन येईल ना त्या टायमाला हे पादरे पुदरे मंत्री ना लगेच, हा तुमची ना कर्जमाफी आम्ही करणार बरं का. मग आपले शेतकरी, हा रे तो लय चांगला आहे, त्याच्या तोंडातून निघाला बरं का रे, काय कर्जमाफी करणार आहे रे तो, मग चला आपण त्याच्या मागे जाऊ. आणि तो माजल तिकडे गेला का त्यानं दाखवला त्याचा माज, परत मी कधी बोललो होतो, काय नको करू भाऊ, आम्ही आमच्या या पिकायला भाव दे तुला, तो सुद्धा कर्ज आम्ही नील करू, कारण की तो आहे मस्त कारखाने कुरखाने अमके दमके मस्त लाचंड करेल राहते, त्याच्यामुळं कंपन्या कुंपन्या तुला मस्त हे राहते बाई, असं ना खाली थगाट जाऊन बसत. त्याच्यामुळं तुमचा लई अधिकच वेळ न खाता मला मुंबईला जायचंय एवढी पावडर मारल्यावर, कारण की व्यापही लय हो, पण मुंबई सपनों का शहर जाना पडेगा, कारण की आपले मराठा बांधव आपली वाट पाहू राहिले. तुमचा अधिकचा वेळ न खाता व्हिडिओ एवढंच थांबतो. जय शंभूराजे.